डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान नगर परिषद तेल्हारा येथे संविधान बुक प्रतिकृती अनावरण करण्यात आले. विदर्भातील तेल्हारा नगर परिषद अनोखा उपक्रम, महामानवाला आगळे वेगळे अभिवादन. मुख्याधिकारी सतीश गावंडे. तेल्हारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद उद्यान येथे 14 एप्रिल 2025 रोजी आगळे वेगळे अभिवादन करण्यात आले, ज्यामध्ये विदर्भातील प्रथम तेल्हारा नगर परिषदमध्ये संविधान बुकची प्रतिकृती उभारण्यात आली. याचे आज 14 एप्रिल रोजी लोकार्पण करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन केले आणि बाबासाहेबांच्या जीवनावर थोडक्यात मनोगत व्यक्त करून जितके बाबासाहेबांना वाचाल जीवनात यशस्वी व्हाल. सत्कार करण्यात हा ऐतिहासिक ठेवा असून याचे जतन हे शहरातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, ते आपण करूया, हेच खरे अभिवादन आहे. त्यामुळे येत्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये आपण ओपन लायब्ररी करूया, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विविध ग्रंथसंपदा राहणार आहे, ज्यामुळे त्यांचा फायदा विद्यार्थीसह स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे, असे प्रतिपादन त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी मुख्याधिकारी सतीश गावंडे, नायब तहसीलदार सुभाष सावंत, महावितरणचे अभियंता राष्ट्रपाल बालोंद्रे, नगर परिषद अधीक्षक हिरालाल अग्रवाल, नगर परिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्रीकृष्ण पोहरकर, अभियंता आकाश वाघ, अभियंता भारत बोदडे, अग्निशमन अधिकारी रुपेश जोगदंड, संदीप बायड, महावितरण प्रज्ञावतचे शुद्धोधन दारोकर, भाऊराव वानखडे, भीमराव परघरमोल, प्रवीण पोहरकर, विकास पवार, विनोद पोहरकर, आनंद बोदडे, सेवकराम हेरोडे, पंकज भारसाकडे आदी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.